आप्पा.
हा.
पुष्पा टू पिक्चर बघितला का?
बघितला की.
एक डायलॉग मारा की त्यातला मग.
अरे, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? वायर हूं मैं.
अहो, वायर नाही, फायर, फायर.
वाइल्ड फायर हूं मैं. हाँ. दम है तो रोक के दिखा शेखावत, दम है तो रोक के दिखा शेखावत.
दम है तो रोक के दिखा शेखावत, दम है तो रोक के दिखा शेखावत,
दम है तो रोक के दिखा शेखावत, दम है तो रोक के दिखा शेखावत. हाँ.
आप्पा, आज इंग्लिश दिवस आहे.
हा.
हो, त्यामुळं आज फक्त इंग्लिशातच बोलायचं.
इंग्लिश मध्येच बोलायचं वय दिवसभर?
समझ रहे हो?
अरे, मला काय म्हणायचंय.
बोला की.
इंग्लिश बोलाव म्हणूनच काय नियम आहे का आज? इंग्लिश पिलं म्हणून काय हरकत आहे, आहे का नाही?
बरं.
इंग्लिश बोलायला किती दिवस जातात? एक वर्ष जात आहे. इंग्लिश प्यायला 5 मिनिटात पिऊन होते, मग वर पाचशे.
5 मिनिट.
नको मला रोज टोमणे मारू, रोजचीच भनभन तुझी बंद कर ग पारू.
कल दिल दुखाया था मैंने तुम्हारा, इस बात का आज तक मुझको है गम. ये सोच के माफ कर देना मुझको, मेरी ये पहली मोहब्बत है जानम, मोहब्बत है जानम. यही अदा तो एक सितम है, सुनो, तुम्हें मेरी कसम है. कह दो कि तुम हो मेरी, वरना जीना नहीं मुझे है मरना. देखो कभी ना ऐसा कहना, देखो कभी ना ऐसा करना. तेरी अदा तो एक सितम है, सुनो, तुम्हें मेरी कसम है. यही अदा तो एक सितम है, सुनो, तुम्हें मेरी कसम है. कह दो कि तुम हो मेरी, वरना जीना नहीं मुझे है मरना. देखो कभी ना ऐसा कहना, देखो कभी ना ऐसा करना. यही अदा तो एक सितम है, सुनो, तुम्हें मेरी कसम है.
नंदू मला आणखीर आपण तिघ बसू किर, तुम्हा दोघाला बीर थोडी थोडी.
आप्पा हो.
हा.
अहो, डाव हात लयच खाजवायला लागले हो.
हा, ह्याला पैसे येतात आहे म्हणायचं तुला.
आप्पा.
हा.
इथं पण लय खाजवते हो.
कुठं?
मी काय इथं.
अरे गच करणं झालं असेल मग घेणे नाही ते. आईला गच करण्या. होय तिकडे. तिथे बी लय खाली होते आणि काय होते. तिकडे. घेणे गेलेल्या. परत जर आला तर मुस्कड मुस्का फोडीन.
येतच नसतो आता.
धीरे प्यार को बढ़ाना है, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हग के गुजर जा.
आप्पा.
का?
अहो, हग के नाही, हद से.
मला वाटलं हग के गुजर जाना है.
काय पण म्हणते राव म्हातारी.
हद से जाना है, गुजर जाना है.
असं मला काय माहिती आहे.
हद के काय? मला परत.